तुमच्या कीर्तीचा लख उजेड व्हावा, तुमचा आनंद गगनात न समावा, असंच सुख समाधान तुमच्या पदरात पडत राहो. तुमचा हा वाढदिवस जल्लोषात साजरा व्हावा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सामाजिक कार्यकर्ते विनायक गायकवाड यांचा वाढदिवस बुधवारी साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. परिसरातील नागरिकांनी रक्तदान शिबिरात सहभागी होत रक्तदान हे श्रेष्ठ दान हा महत्त्वाचा संदेश दिला. वाढदिवसाप्रसंगी अवास्तव खर्चाला फाटा देत समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा करण्याची इच्छा विनायक गायकवाड यांनी व्यक्त केली. यानुसार फुलेनगर परिसरातील नागरिकांच्या सुरक्षेसाठी CCTV camera यंत्रणेचे उद्घाटनही या वाढदिवसाच्या निमित्ताने करण्यात आले. यामुळे सर्वांनी विनायक गायकवाड यांचे आभार व्यक्त केले. अनेक मान्यवरांनी विनायक गायकवाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आपल्या वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छा देणाऱ्या सर्वांचे विनायक गायकवाड यांनी यावेळी आभार मानले.
मित्र विनायक गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील नागरिकांनी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा दिलेल्याच आहे. मी माझ्या वैयक्तिक बोडके परिवाराच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप लाख लाख आणि मनापासून शुभेच्छा देतो. आई तुळजा भवानी त्याला उदंड असं आयुष्य देवो, चांगलं आरोग्य देवो, येणाऱ्या काळात त्याच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो. वाढदिवस कसा असावा तर हे विनायक, आमचे मित्र विनायक गायकवाड यांच्याकडून शिकलं पाहिजे. आपल्या पूर्ण फुलेनगर परिसरात नागरिकांची आणि गुन्हेगारांची ओळख एक नागरिकांची आवश्यकता बघून त्यांनी ह्या परिसरात आज वाढदिवसाचं औचित्य साधून 60 CCTV कॅमेरे या ठिकाणी बसवण्यात आलेले. एक असं चांगलं कार्य या ठिकाणी फुलेनगरमध्ये, महात्मा फुलेनगरमध्ये करण्याचं या ठिकाणी त्यांनी एक 4-5 वर्षापासून धाडस केलेलं आहे. आणि विविध प्रकारचे उपक्रम, रक्तदान शिबिर असो, नवरात्र उत्सव असो, कॅलेंडर वाटप असो, तिळगुळ वाटप असो, आंबेडकर जयंती असो, शिवजयंती असो, असे सर्व सार्वजनिक उत्सव या ठिकाणी त्यांच्या मित्रमंडळाच्या माध्यमाने आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. मी व्यक्तीचा त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळात त्यांना निवडणुकीच्या मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अतिशय चांगला कार्यकर्ता, एक सामाजिक काम या परिसरामध्ये त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून उभं केलं. आज सुद्धा सकाळी रक्तदान असेल, या परिसरामध्ये CCTV असेल, कुठं मोर्चा असेल, कुठं अन्नदान असेल, सगळ्या भागामध्ये सहभागी असणारा कार्यकर्ता. आज आपण सगळ्या मित्रांनी त्याचा वाढदिवस साजरा केलेला आहे. त्याच्या भविष्यासाठी आम्ही सगळ्यांनी त्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत.
तसे माझ्या पतींना लहानपणापासूनच समाज कार्याची खूप आवड आहे आणि त्यांनी ती अंमलात आणली. त्यांचा प्रयत्न हा सार्थक झाला. त्यांचं स्वप्न होतं की फुलेनगर परिसरात पूर्ण प्रभागात CCTV कॅमेरा बसवावे. आज त्यांचा प्रयत्न हा सफल झाला आणि आज त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी भरपूर लोकांचा प्रतिसादही मिळाला. त्याबद्दल त्यांचेही खूप खूप धन्यवाद आणि प्रमुख पाहुण्यांचेही धन्यवाद.
याबाबत अधिक माहिती NASHIK LOKSHAHI NEWS वृत्तवाहिनीशी बोलताना विनायक गायकवाड यांनी उपस्थितांना दिली.
माझ्या वाढदिवसानिमित्त मी 60 ते 70 CCTV कॅमेरे या एरियात पण फुलेनगर परिसरात लावलेले आहे नागरिकांच्या सुरक्षेसाठी. आणि आज सकाळी पण रक्तदान शिबिर ठेवलं, तर 40 ते 50 बाटल्या पण हे झालेलं आहे. माझ्या वाढदिवसानिमित्त मी मित्रमंडळातर्फे, आर्या फाउंडेशनतर्फे मी सगळ्या नागरिकांचे आभार मानतो.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.